मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. मागील काही दिवसामध्ये जे काही कांदा उत्पादक शेतकरी आहेत ते आम्हाला विचारत होते की कांदा आता 40, 45 किंवा 50 दिवसाचा झालेला आहे, तर या ठिकाणी आम्हाला कांद्याची फुगवण करायची आहे, तर आम्ही काय केलं पाहिजे? मित्रांनो, याच विषयाला अनुसरून आजचा व्हिडिओ असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे की कांद्याची फुगवण करण्यासाठी नेमकं आपल्याला काय केलं पाहिजे. तुम्ही जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल तर मला तर वाटतं की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी थोडक्यामध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर जर तुम्हाला आवडला तर नक्कीच हा व्हिडिओ इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर जरूर शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. आता कांदा पिकामध्ये उत्पादन वाढवण्यासाठी किंवा कांदा पिकामध्ये कांद्याची फुगवण करण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी किंवा त्याची चकाकी वाढवण्यासाठी, कलर आणण्यासाठी किंवा कांद्याचा तिखटपणा वाढवण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर एकमेव आणि एकमेव आपल्याला चांगल्या प्रकारचं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. शक्यतो हे खत व्यवस्थापन आपल्याला माती परीक्षणावर आधारित करायचं आहे. तुम्ही जर माती परीक्षण केलं नसेल तर विद्यापीठाने वेगवेगळ्या शिफारशी वेगवेगळ्या कांद्याच्या प्रकारानुसार दिलेल्या आहेत, त्या शिफारशीनुसार आपल्याला आपल्या शेतामध्ये खत टाकायचं आहे. आता कांद्याची लागवड करताना तुम्ही बेसल डोस टाकलाच असेल, ज्यावेळेस तुमचा कांदा 50 ते 60 दिवसांचा होईल त्यावेळेस तुम्हाला 10 26 26 50 किलो अधिक दाणेदार सल्फर 3 किलो याप्रमाणे, म्हणजे प्रति एकराचे हे प्रमाण आहे, याप्रमाणे आपल्याला एक एकरासाठी हे खत आपल्या मातीमध्ये मिसळायचं आहे. एक काळजी या ठिकाणी घ्यायची आहे, या डोसनंतर आपल्याला कांदा पिकामध्ये कोणतंही नत्रयुक्त खत द्यायचं नाही. आता याच अवस्थेमध्ये म्हणजे ज्यावेळेस तुमचं कांदा पीक 50 ते 60 दिवसांचं असेल, याच अवस्थेमध्ये शेतकऱ्याची आणखीन एक समस्या असते की कांद्याची फुगवण होत नाही, मात्र कांद्याची पात खूप वाढत आहे, पातीची वाढ खूप होत आहे. तर जर असं होत असेल तर तुम्हाला फवारणीमधून 0 52 34 75 ग्रॅम अधिक हायफील्ड कंपनीचे प्रोडक्ट आहे लिओगार्ड म्हणून, हे आपल्याला 15 मिली घ्यायचं आहे. आता या लिओगार्डमध्ये क्लोरमेक्वाइट क्लोराईड आहे 50% मधील, जे पिकाची वाढ रोखण्यामध्ये मदत करतं. किंवा ह्यालाच एक पर्याय म्हणून मार्केटमध्ये आणखीन एक प्रोडक्ट आहे, BASF कंपनीचं होल्ड नावाचं एक प्रोडक्ट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पॅक्लोब्लुटाझोल 23% SC फॉर्म्युलेशनमध्ये मिळतं. हे देखील तुम्ही 8 ml घेऊ शकता. फवारणी पुन्हा एकदा सांगतो, 0 52 34 75 ग्रॅम अधिक एकतर तुम्ही हायफील्डचं लिओगार्ड घ्या 15 ml किंवा तुम्ही BASFचं होल्ड घ्या 8 ml. 15 litre पाण्याप्रमाणे द्रावण तयार करा आणि आपल्या कांदा पिकावरती फवारणीसाठी वापरा. याच्यामुळे काय होणार आहे, पातीची जी आवाजावी वाढ आहे ती कंट्रोलमध्ये येणार आहे आणि सर्व लक्ष त्या रोपाचं कांद्याच्या फुगवणीकडे जाणार आहे. या फवारणीनंतर 15 दिवसांनी आपल्याला आणखीन एक फवारणी घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा 0 52 34 75 ग्रॅम अधिक चिलेटेड कॅल्शियम 15 ग्राम अधिक चिलेटेड बोरॉन 15 ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे एक द्रावण तयार करून आपल्या कांदा पिकावरती फवारणी घ्यायची आहे. ज्यावेळेस तुमचं कांदा पीक 70 दिवसाचं होईल त्यावेळेस आपल्याला एक आळवणी किंवा ड्रिंचिंगच्या माध्यमातून किंवा ड्रिपच्या माध्यमातून एक खत देखील सोडायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पोटॅशियम शिवनाईट 5 किलो अधिक हायफिल्डचं ओनियन किंग म्हणून एक प्रोडक्ट आहे ते आपल्याला 1 लिटर घ्यायचं आहे आणि प्रति एकराप्रमाणे याची आळवणी ड्रिंचिंग किंवा ड्रिपच्या माध्यमातून याचा वापर करायचा आहे. आणि कांद्याची शेवटची फवारणी आपल्याला घ्यायची आहे 0-0-50ची. याच्यामध्ये आपल्याला 0-0-50 जवळजवळ 75 ग्रॅम, चिलेटेड मिक्स मॅक्रोन्यूट्रिएंट 15 ग्रॅम अधिक 22-3 15 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या कांदा पिकावरती फवारणीसाठी वापरायचं आहे. याच्यामुळे काय होणार आहे, कांद्याचं वजन वाढणार आहे आणि कांद्याची टिकवण क्षमता अतिशय उत्कृष्ट बनणार आहे. आणि आणखीन एक बोनसमध्ये सांगतो, ज्यावेळेस तुम्ही कांद्याला शेवटचं पाणी द्याल त्या पाण्यासोबत तुम्ही जर 0-0-50 5 किलो प्रति एकरी वापरलं तर नक्कीच तुम्हाला कांद्याच्या साईज, फुगवण, कलर आणि वजनमध्ये त्या ठिकाणी बदल झालेला दिसून येईल. मित्रांनो, मी तुम्हाला 4 ते 5 गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक बेसल डोस सांगितलेला आहे, 2-3 फवारण्या सांगितलेल्या आहेत आणि एक ड्रेंचिंग सांगितलेले आहे. एवढं जर तुम्ही आता इथून पुढे केलं म्हणजे हे या गोष्टी कांदा लागवडीच्या 45 दिवसापासून पुढे आहेत, तर इथून पुढे जर तुम्ही ह्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला उत्पादनामध्ये भरघोस असा त्या ठिकाणी फरक झालेला दिसून येईल. चला तर मग हा विषय, ही माहिती इथे संपत आहे. तुमच्या कांद्याची फुगवण करण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या उपाययोजना करता हे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की